मित्रांनो, हा सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलमध्ये आता निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पकडला गेलेला साप आहे आणि बरीच मुलांची किलबिल तिथे होती. हौदाजवळच हा साप निघलेला.
सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल हे आमचं लोणारमधील एक जुनी आणि खूप सुंदर अशी शाळा आहे. तिथे हा साप निघाला होता.
सचिन कापुरे सर्पमित्र आमच्या शाळेमध्ये घोणसला भेटायला आलेले आहे.
बघितल्यावर समजले की हा घोणस रसल वायपर अत्यंत विषारी असा साप आहे आणि बाहेर पूर्ण सार्वत्रिक निवडणूक नगरपालिका याची तयारी मी करत आहे व त्या कामातूनच प्रथम प्राधान्य या आमच्या वन्यजीवांना मी देत असतो. वन्यजीव पर्यावरण यावर आमचं प्रेम असल्यामुळे प्रचार थोडासा बाजूला ठेवून सर्वप्रथम समाजकारण व त्यानंतर राजकारण असा विचार केला व ताबडतोब या सापाला जीवदान देण्यासाठी, आमच्या वन्य जीवांना जीवदान देण्यासाठी राजकारण बाजूला सोडून समाजकारण सर्वप्रथम केले. घोणस हा अत्यंत विषारी असा साप. बऱ्याच वेळा याला अजगर समजून लोक हाताळतात. कोणताही साप हाताळण्या अगोदर त्याची पूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. विषारी असा सेकंदाच्या अत्यंत कमी वेळामध्ये आपल्याला हा दंश करू शकतो. आपल्याला कधी कधी कळतही नाही याचा दंश झालेला, इतक्या फास्ट याची प्रोसेस असते.
तिकडे घ्या सर, चाललं घ्या अजून दूर जा सर. सर अजून जा तिकडं.
हिमोटॉक्सिक व्हेनम याच्यामध्ये असते.
ते लपन पण राहिलं है ना?
हा हा घ्या सर आत्ता तिकडे. नाही सर, सर
बराच वेळ याला इकडून तिकडून पकडून आपल्या जी पिशवी आहे त्याच्यामध्ये आणायला थोडा वेळच लागला, परंतु आता आपण त्याला आत पकडत आहोत.
सर आले. उचलू कसं डायरेक्ट?
मध्ये गेला.
वरती उचला सर, वरती उचला अजून त्याला थोडं. हा, बस आता गाठ मारायचा पूर्ण याला.
ये इकडे बाहेर आहे. थांब. आधी वरती गाठ मार, इकडे धर.
बस का?
इकडे बघ.
झालं झालं.
डबल गाठ बसली तर उघडणार नाही परत.
चला, धन्यवाद मित्रो. व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेलमध्ये हा साप निघला होता.
आपलं आपलं फार फार धन्यवाद, आपलं फार फार धन्यवाद.
कुलकर्णी सर पण आले होते आणि कमलेश पण आला होता.
वेळेत आलात आपण.
हो, इथंच होतो आम्ही. चला, धन्यवाद. सोडून देऊ त्याला त्याच्या अधिवासामध्ये. मित्रांनो, हा सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलमध्ये आता निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पकडल्या गेलेला साप आहे आणि बरीच मुलांची किलबिल तिथे होती. हौदाजवळच हा साप निघलेला होता. तर आता आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात आलेलो आहे. हा एक विषारी साप आहे, याला घोणस म्हणतात, रसल वायपर. तर आता हा आपण मुक्त करत आहोत याच्या अधिवासामध्ये.
शेवाळी रंगाचा आणि अंगावर काळे मोठे धब्बे ही ह्या सापाची ओळख. डोकं मोठं त्रिकोणी, चिडल्यावर कुकरच्या शिट्टीसारखा जोरात आवाज करतो.
तर मित्रांनो, हा याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये गेलेला आहे. सापांना मारू नका, त्यांना जीवदान द्या, कारण शेतकऱ्याचा खरा मित्र साप असतो आणि आपल्या शेतीचं रक्षण तो करतो. मी सचिन कापुरे, माझ्यासोबत कुलकर्णी सर. धन्यवाद.